श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते उद्या आहे पाच जुलै दोन हजार चोवीस वार शुक्रवार आणि उद्या आलेली आहे ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या या अमावस्येला ज्येष्ठ अमावस्या किंवा दर्श अमावस्या या नावाने ओळखतात आणि उद्याच्या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणं पित्रांना नैवेद्य दाखवणं दान करणं अतिशय शुभ मानलं जातं हिंदू कॅलेंडरनुसार अमावस्या कृष्ण पक्षाच्या शेवटी येते आणि पौर्णिमा प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शेवटी येते हिंदू पंचांगानुसार एका वर्षात एकूण बारा अमावस्या येतात त्यानुसार ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या ही खूप महत्वाची मानली जाते या दिवसासंदर्भात ज्योतिषशास्त्रात अनेक नियम सांगितले आहेत ज्याचे पालन प्रत्येकाने केले पाहिजे आणि यासोबतच घराच्या सुख समृद्धीसाठी काही विशेष उपाय देखील घरामध्ये करावेत तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे या उपायामध्ये उद्या पाच जुलै दोन हजार चो चोवीस शुक्रवारी आलेल्या ज्येष्ठ आमोसेच्या दिवशी तुम्हाला आपल्या घरावरून ही एक वस्तू ओवळून टाकायची आहे ही वस्तू कोणती आहे नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्याच्या दिवशी दानाला देखील तितकंच महत्त्व आहे पण अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला चुकूनही दान करायची नाही याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा चॅनेलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही तर उद्या आलेल्या ज्येष्ठ अमावसेनंतर आषाढ महिन्याला सुरुवात होते ज्येष्ठ अमावस्या पूर्वजांच्या आत्म्यासाठी शांतीसाठी दानधर्म धार्मिक कार्यासाठी विशेष फलदायी मानली जाते आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणींचा समस्यांचा सामना आपण करत असतो ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक शारीरिक मानसिक समस्या ह्या आपल्याला त्रास देत असतात आर्थिक समस्या असतील तर खूप कष्ट करून मेहनत करूनही आपल्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही नशिबाची साथ मिळत नाही काही शारीरिक व्याधी घरामध्ये असतील तर घरामध्ये सतत आजारपण असतात एखादी व्यक्ती आजारी पडते ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते मानसिक समस्या असतील तर घरातील काही व्यक्तींची सतत चिडचिड होत राहते त्यांचं कशातही मन लागत नाही त्यांना सतत अस्वस्थ वाटतं आणि अशा व्यक्तींना प्रामुख्याने पौर्णिमा आमोसेच्या दिवशी हा त्रास जास्त होतो कारण या दिवशी म्हणजेच पौर्णिमा आमोसेला मानवी शरीरातील पाण्याची पातळी देखील कमी अधिक होत असते त्यामुळे अनेक मानसिक समस्यांचा त्रास अनेक जणांना होत होतो याशिवाय आमोसेच्या दिवशी चंद्रप्रकाश नसतो त्यामुळे बाहेरील वातावरणामध्ये वाईट शक्तींचा संचार हा जास्त प्रमाणामध्ये आढळतो आणि म्हणूनच आमोसेच्या दिवशी कोणतीही शुभ कार्य केली जात नाहीत पण आमोसे हा काही वाईट दिवस नाही तो देवी लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस आहे बाहेरील असलेली नकारात्मक वाईट शक्ती आपल्यावरती आपल्या कुटुंबावरती आपल्या घरावरती प्रभावित होऊ नये यासाठी आमावसेच्या दिवशी काही विशेष उपाय घरामध्ये करावेत त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तो उद्या आलेला ज्येष्ठ आमोसेच्या दिवशी घरामध्ये करायचा आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीच्या नंतर करायचा आहे पण त्याआधी उद्या सकाळी तुम्हाला काही घरामध्ये महत्त्वाची कामं करायची आहेत तरच या केलेल्या उपायाचा तुम्हाला लाभ होईल जसं की आमोसेच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये असलेली जाळी जळमटं काढून टाकायची आहे जुने खराब झालेले पडदे काढून टाकायचे आहेत ते धुवून घ्यायचे आहेत खराब झालेल्या पाय पुसण्या असतील तर त्या मिठाच्या पाण्यात किंवा तुरटीच्या पाण्यामध्ये बुडून मग त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आपल्या घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं नकारात्मक शक्तीला प्रतिबंध करण्यासाठी उद्याच्या दिवशी पाण्यामध्ये चिमुडभर हळद गोमूत्र टाकून त्या पाण्याने संपूर्ण अंगणामध्ये सडा टाकायचा आहे आपल्या घराची स्वच्छता करायची आहे घरामध्ये असलेली नकारात्मकता घरात असलेले वास्तुदोष घालवण्यासाठी उद्याच्या आमूसेच्या दिवशी तुम्हाला पाण्यामध्ये चिमुडभर हळद थोडंसं खडे मीठ आणि गोमूत्र टाकून त्याने आपल्याला संपूर्ण घराची फरशी पुसायची आहे संपूर्ण घराची स्वच्छता करण्याबरोबरच देवघराची स्वच्छता करायची देवांना स्वच्छ लख उजळून घ्यायचं आहे उजळून घेण्यासाठी तुम्ही शास्त्रोक्त पद्धतीचा वापर करू शकता त्यासोबतच पित्रांसाठी देखील उद्याच्या दिवशी सेवा कराव्यात कारण पितृदोष असेल तर अनेक अडचणींचा समस्यांचा सा सामना आपल्याला करावा लागतो कुठल्याही नवीन कार्याची तुम्ही सुरुवात करता त्यामध्ये तुम्हाला सतत अपयशच येतं तुमच्या मुलामुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत खूप वर्ष लग्नाला झाल्यानंतर देखील तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही तर ही जी काही लक्षणं आहेत ती पितृदोषाची असतात आमोसेच्या दिवशी पित्रांना संतुष्ट करण्यासाठी काही साधे उपाय करावेत यामुळे सुद्धा तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळू शकते पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी बऱ्याचशा खर्चिक सेवा सांगितल्या जातात पण प्रत्येकाला त्या परवडतील असं नाही आणि प्रत्येकाकडे तेवढा वेळ नसतो की तिथे जाऊन ते ह्या सेवा करतील पण घरामध्ये देखील तुम्ही काही विशेष सेवा करून पितृदोषापासून मुक्ती मिळवू शकता आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी स्नानासोबत तुम्हाला दान देखील करायचं आहे दान करत असताना काळ्या वस्तूचं दान करावं पण चुकूनही एक अशी वस्तू आहे जी तुम्हाला उद्याच्या दिवशी दान करायची नाही ती पुढे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर आता उद्याच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान करायचं आहे कारण ती वेळ देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते त्यावेळेमध्ये जर तुम्ही तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर मग अशा वेळेस तुम्हाला हा उपाय जो आहे तो संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री अकरापर्यंत कधीही करता येईल पण अतिशय प्रभावी आहे केंद्रानुसारचा हा उपाय आहे तर या उपायासाठी तुम्हाला सगळ्यात आधी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे धूप अगरबत्ती लावून घ्यायची तुळशीसमोर समोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे तिथे देखील धूप अगरबत्ती लावून घ्यायची देवघरासमोर बसून हा उपाय करण्यासाठी एक आसन घ्यायचं आसनावरती बसूनच ही सेवा तुम्हाला करायची आहे तर या सेवेसाठी तुम्हाला जी वस्तू लागणार आहे ती म्हणजे पिवळी मोहरी आताची मुठभर पिवळी मोहरी तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि त्यावरती एक सेवा तुम्हाला करायची आहे आणि त्यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे त्यासाठी तुमच्याकडे जर स्वामी समर्थ केंद्रातील नित्यसेवा स्तोत्र मंत्र ही पोथी असेल तर त्या पोथीमध्ये दिलेलं सुक्त जे आहे ते तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे अकरा वेळा सुक्त आणि त्याचबरोबर अजून एक सेवा तुम्हाला या मोरी वरती करायची आहे ती म्हणजे अकरा वेळा तुम्हाला कालभैरवाष्टकचं पठण करायचं आहे हे दोन्हीही स्तोत्र मंत्र जे आहेत ते नित्यसेवा पोथीमध्ये दिलेले आहेत स्वामींच्या केंद्रामध्ये ही पोथी तुम्हाला सहज मिळून जाईल आता ही पोथी तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही हा उपाय करायचा नाही का तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे मग तुम्ही यूट्यूबवरती हे स्तोत्र लावून देऊ शकता अकरा वेळा वल्गा आणि अकरा वेळा तुम्हाला कालभैरवाष्टक श्रवण करत ही जी पिवळी मोहरी आहे तुम्हाला अभिमंत्रित करायची आहे पिवळी मोहरी तुम्हाला कुठल्याही जवळच्या किराणा दुकानामध्ये मिळून जाईल पिवळी मोहरीच तुम्हाला या उपायासाठी वापरायची तुम्ही म्हणाल की स्वयंपाकघरातली काळी मोहरी वापरली तर चालेल का तर नाही पिवळी मोहरी ही बऱ्याचशा उपायांसाठी वापरली जाते आणि ती तितकीच प्रभावी आहे म्हणूनच हे दोन्ही स्तोत्र म्हणत उजव्या हातामध्ये ही पिवळी मोहरी घ्यायची आणि पिवळ्या मोहरीला तुम्हाला अभिमंत्रित करायचे ही सेवा करत असताना तुम्हाला अर्धा ते पाऊन तास लागू शकतो तुमची तेवढी स्पीड असेल तर तुमची ही सेवा लवकर होईल पण अकरा वेळा कालभरवाष्टक पठण करत असताना फलश्रुती तुम्हाला अकरा वेळेस वाचायची आहे म्हणजे म्हणजे दहा वेळेस कालभैरवाश्क तुम्हाला पठण करायचं आणि सगळ्यात म्हणजे अकराव्या वेळी तुम्हाला फलश्रुती सहित कालभैरवाश्टक पठण करायचं आहे एवढी सेवा करून झाल्यानंतर ती पिवळी मोहरी अभिमंत्रित होते त्यानंतर ती पिवळी मोहरी जी आहे ती तुम्हाला संपूर्ण घरामध्ये शिंपडायची आहे थोडी थोडी दोन दोन दाणे अशी जी आहे ती प्रत्येक कोपऱ्यानं कोपऱ्यामध्ये टाका प्रत्येक बेडरूमच्या कोपऱ्यामध्ये तुमच्या किचनमध्ये तुमच्या हॉलमध्ये फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे ज्यावेळेस तुम्ही झाडू माराल त्यावेळेस ही पिवळी मोहरी झाडूसोबत तुम्हाला कचऱ्यामध्ये टाकून द्यायची आहे अमोसेच्या दिवशी ती रात्रभर तुमच्या घरातच राहिली पाहिजे तरच तिचा प्रभाव तुमच्या घरामध्ये राहील तर अतिशय प्रभावी ही सेवा आहे नक्की करून बघा तुमच्या घरामध्ये तुम्हाला खूप फरक जाणवेल बऱ्याचदा आपल्या घरालाही नजर दोष होतात आणि त्याचाही परिणाम आपल्या आयुष्यावरती होत असतो त्यानंतर आपल्याला जी वस्तू उद्याच्या दिवशी चुकूनही दान करायची नाही ती म्हणजे आपल्या घरातील जुने कपडे बघा आमोसेच्या दिवशीच आपण आपल्या घरात असलेले जुने खराब झालेले कपडे दान करत असतो पण उद्या ही जी आमोसे आलेली आहे ती शुक्रवारी आलेली आहे आणि आपल्या कपड्यांचा संबंध जो आहे तो शुक्र ग्रहाशी असतो आपण ज्या वेळेस शुक्रवारी कपडे दान करतो त्यावेळेस आपला शुक्रग्रह कमकुवत होतो शुक्रग्रह जिथे येतो तिथे येते संपत्ती पैसा वैभव आणि त्यासाठीच आपल्याला ही चूक करायची नाही आणि उद्या आलेल्या ज्येष्ठ अमावसेच्या दिवशी इतर वस्तू तुम्ही दान करू शकता अन्नदान करू शकता काळ्या तिळाचं दान करू शकता पैसे दान करू शकता पण कपडे मात्र तुम्हाला चुकूनही दान करायचे नाहीत कपडे तुम्ही शनिवारी दान करू शकता तर व्हिडिओमध्ये सांगितलेला उपाय जो आहे तो तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे तर चला झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते इथेच व्हिडिओ जॉईन करते व्हिडिओ आवडला असेल हेल्पफुल वाटला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ